लेडीज अँड जेंटलमन, हृदयावर हात ठेवू नये का? कमर्शियल वाहनांच्या जगाला कायमचे बदलण्यासाठी आले आहे जगातील पहिले 1 ton mini truck commercial EV, जे फक्त 5.99 लाखांपासून सुरू होते. टर्बो EV 1000 पूर्ण 1 टनची पेलोड क्षमता देते. एकदा फुल चार्ज करा आणि अनेक डिलिव्हरीसाठी निघा, कारण टर्बो EV 1000 दिवसभर चालते. त्यामुळे व्यवसायात नफा भरपूर होतो. टर्बो EV इतके शक्तिशाली आहे की ते एकाच वेळी भारीत भारी लोड खेचू शकते. मग ऊन असो किंवा पाऊस असो, सपाट रस्ते असोत किंवा उंच चढाई, टर्बो EV 1000 प्रत्येक परिस्थितीत जबरदस्त कामगिरी देते. टर्बो EV 1000ची उत्कृष्ट ग्रेडिबिलिटी आणि हिल असिस्टमुळे उतारावर थांबणे आणि पुन्हा सुरू करणे अगदी सोपे होते. टर्बो 2 ड्रायव्हिंग मोड सोबत येते, रोजच्या प्रवासासाठी रेंज मोड संतुलित कामगिरीसह आणि जेव्हा जास्त जोश पाहिजे तेव्हा थंडर मोड, जो तो शक्तिशाली किक देतो, ज्यामुळे तुमची मंजिल तुमच्या जवळ येते. टर्बो EV 1000 loading बेच्या पर्यायांसह येते, 7.6 फूट पासून 8.3 फूट पर्यंत. मग दूध ट्रे असो, भाजीपाल्याचे कार्टन, पाण्याची बाटली किंवा LPG cylinder, हे नेहमी तुमची साथ देईल. यात कंपनी फिटेड लोड बॉडीज पण उपलब्ध आहेत. Delivery van, high deck, pickup आणि फ्लॅट बेड, जे प्रत्येक व्यवसायाच्या गरजेसाठी एकदम योग्य आहेत. टर्बो EV 1000चे कॅबिन उद्योगात अग्रगण्य 0.8 mm मेटल शीट पासून बनलेले आहे, जे अतिरिक्त टिकाऊपणा देते आणि जेव्हा सुरक्षेची बाब येते तेव्हा हे पण टणटणाटण आहे. याची advance arc reactor 200 liquid cooled battery pack बॅटरीचे तापमान नियंत्रित ठेवते, ज्यामुळे तुम्हाला सर्वोत्तम कामगिरी आणि बॅटरी लाईफ मिळते. यात 2.5 mmचा मजबूत लॅडर फ्रेम चेसिस आहे, जो उत्कृष्ट टिकाऊपणा देतो. जरी पेलोड 1 टन पेक्षा जास्त असेल तरीही. सोबतच याचे ॲडव्हान्स सस्पेन्शन सिस्टम अतिरिक्त आराम आणि स्थिरता देते, रस्ता गुळगुळीत असो किंवा खडबडीत. याच्या एक्स्ट्रा लार्ज कॅबिन सोबत एक्स्ट्रा वाईड विंडशील्ड आहे, जे पूर्ण स्पष्टता देते. कॅबिनच्या आतली अतिरिक्त जागा ड्रायव्हर्सना अतिरिक्त आराम देते. लोडिंग अनलोडिंग दरम्यान ब्रेक घ्यायचा असो किंवा लांब ड्युटी दरम्यान आराम करायचा असो. सोबतच यात इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग आहे, जे या सेगमेंटमध्ये दुसऱ्या कोणाकडेही नाही. म्हणजे ड्रायव्हरसाठी थकवा कमी आणि आराम नेहमी जास्त. आता चार्जिंग पण खूप सोपी आणि सुपरफास्ट झाली आहे. CCS2 enabled fast charging सोबत टर्बो EV 1000 फक्त 45 मिनिटात 0 ते 80% तयार होते आणि फक्त 15 मिनिटात 50 किलोमीटरची रेंज. टर्बो EV 1000चे smart features real time warnings आणि अलर्ट देतात, ज्यामुळे ड्रायव्हरला त्वरित कार्यक्षमतेचा फीडबॅक मिळतो आणि सुरक्षेसाठी अँटी थेफ्ट सिस्टम आणि रिमोट वाहन नियंत्रण, रिअल टाइम ट्रॅकिंग, फ्लीट मालकांना पूर्ण ट्रिपची माहिती मिळते, जी प्रत्येक प्रवासाला अधिक सुरक्षित आणि प्रत्येक व्यवसायाला अधिक कार्यक्षम बनवते. टर्बो EV 1000 सोबत पॅन इंडिया सर्व्हिस कव्हरेज आहे, 24 तास हेल्पलाईन आणि रोड साईड असिस्टन्स, उद्योगात अग्रगण्य वॉरंटी, 1.5 लाख किलोमीटर पर्यंत. सोबतच युलर प्राईड AMC सोबत अनेक फायदे मिळतात, जसे की विस्तारित वॉरंटी, डिस्काउंटेड सर्व्हिस, पिकअप आणि ड्रॉप इत्यादी. आणि फक्त एवढेच नाही, हे तीन शक्तिशाली व्हेरियंटमध्ये येते. आता जेव्हा ब्लॉकबस्टर टर्बो EV 1000 सोबत कमाई जास्त, खर्च कमी आणि व्यवसाय चालेल टन टनाटन.